नमस्कार, मी डॉक्टर शिव हरिवाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं कॅप Round-3 या इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन प्रक्रियेसंदर्भात काल एकवीस ऑगस्ट रोजी अलॉटमेंट आलेली आहे. हा महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं राबवला गेलेला तिसरा राऊंड होता. या तिसऱ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे किंवा अपग्रेड झालेलं आहे किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं परंतु अपग्रेड झालेलं नाही आहे, पण आता हे कॉलेज फायनल त्यांना करायचं असेल तर नेमकी प्रक्रिया काय असते, ॲडमिशनला जाताना कुठले डॉक्युमेंट्स घेऊन जायचे, सोबत काय काय गोष्टी असायला पाहिजे, अशा संपूर्ण संदर्भाने हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले राऊंडची प्रक्रिया थोडीशी समजून घेऊ. यावर्षी महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं एकूण इंजिनिअरिंगसाठी चार राऊंड कंडक्ट केले जाणार आहे. यापैकी तीन राऊंड हे पूर्ण झालेले आहेत. तिसऱ्या राऊंडची रिपोर्टिंगची प्रक्रिया किंवा बेटरमेंट ज्याला आपण म्हणूया, बेटरमेंटची प्रक्रिया ही आता येत्या पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला उपलब्ध आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना समजा पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, त्यांनी बेटरमेंट केलेली सेकंड राऊंडसाठी, परत थर्ड राऊंडला ते पार्टिसिपेट केलं त्यांनी, पण कॉलेज बदललं नाही, तर तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हातात असल्यामुळं ते तुमचं कॉलेज तुम्ही या ठिकाणी फ्रीज करून संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करू शकता. अर्थात ते पहिल्या आता सुरुवातीला नियम काय होता, पहिल्या राऊंडमध्ये पहिलं कॉलेज भेटलं तर घेणं कंपल्सरी होतं, दुसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या तीनपैकी कॉलेज मिळालं तर घेणं कंपल्सरी होतं आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या सहापैकी ऑप्शन मिळालं तर घेणं कंपल्सरी आहे. जर तुम्हाला आठवं, नववं, दहावं, पंधरावं पुढचं कुठलंही कॉलेज अलॉटमेंट मिळालेले असेल आणि अजून तुम्हाला परत एका राऊंडमध्ये जायची इच्छा असेल तर तुम्ही पुढे जाऊ शकता. परंतु आता माझा जो एका एक्सपिरियन्स आहे यावर्षीचा, आपल्याकडचे जे काही एनरोल विद्यार्थी होते, पेरेंट्स होते, यातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज हे फायनल केलेलं होतं आणि जे काय पालक तिसऱ्या राऊंडसाठी आले त्यातले मेजॉरिटी विद्यार्थी पेरेंट्स आता तिसऱ्या राऊंडमध्ये जे काही उपलब्ध कॉलेज आपल्या हातामध्ये आहे त्याला फायनल करायच्या संदर्भाने त्यांचे निर्णय जवळजवळ होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. अर्थात पहिल्या सहापैकी जर ॲडमिशन मिळालं तरच घेणं बंधनकारक आहे, त्यापेक्षा पुढचं कुठलं ऑप्शन मिळालं असेल तर तुम्ही चौथ्या राऊंडसाठी जाऊ शकता. यावर्षी हे एकूण चार राऊंड होणार आहे. बऱ्याचदा विद्यार्थ्यांना असं वाटतं की चौथ्या राऊंडमध्ये गेलं तर कॅटेगरी बेनिफिट मिळेल का, तर यस, हा ऑनलाईन राऊंड आहे. या सगळ्या प्रक्रियेत जात असताना जर तुम्हाला ऑफिशियली अलॉटमेंट मिळालेली असेल, राऊंडमधनं ॲडमिशन मिळालेलं असेल तर त्या ठिकाणी सगळ्या शैक्षणिक सुविधा, कॅटेगरीचे बेनिफिट हे लागू असतात. आता आपण वळूया व्हिडिओच्या मुख्य विषयाकडे. ज्या मुलांना तिसऱ्या राऊंडमध्ये जे कुठलं कॉलेज आता नव्यानं भेटलेलं असेल किंवा यापूर्वी मिळालेलं आहे तेच आता कायम राहिलेलं असेल, पण ॲडमिशन प्रक्रिया करून हा विषय या ठिकाणी संपवायचा असेल तर नेमकी प्रोसेस काय आहे ते पहिले समजून घेऊया. सगळ्यात पहिले या विद्यार्थ्यांना आत्ता जे काय कॉलेज आपल्याकडे उपलब्ध आहे ते कॉलेज त्यांना फ्रीज करावं लागेल. म्हणजे काय, कॅप राऊंड थ्रीच्या लिंकला क्लिक करून सीट ॲक्सेप्ट करून बेटरमेंट आणि फ्रीज हे जे दोन ऑप्शन आहे त्यापैकी फ्रीजच्या ऑप्शनला त्यांना सिलेक्ट करावं लागेल. त्या ठिकाणी प्रोसेस करून ओ टी पी टाकून तुमचं जे अलॉटमेंट आहे त्याची प्रिंट घ्यावी लागेल. म्हणजे थोडक्यात काय, तर ॲडमिशनला जाण्यापूर्वी तुम्हाला मिळालेलं कॉलेज तुम्ही फ्रीज करून त्याची प्रिंटआउट सोबत बाळगणं अपेक्षित आहे. किमान तीन चार प्रिंटआउट तुम्ही काढून ठेवा. एक मोस्ट प्रॉब्लेम तुमच्या आता कॉलेजमध्ये जमा होईल, दुसरी भविष्यात तुम्हाला स्कॉलरशिपचा अर्ज करायचा आहे किंवा इतर कुठल्याही कारणास्तव लागू शकते. त्यामुळे किमान अलॉटमेंटच्या म्हणजे जे काही फ्रीज करून तुम्ही ॲडमिशनसाठी जाणार जाणार आहात तो जो डॉक्युमेंट आहे त्याचे किमान तीन चार प्रती तुम्ही तुमच्याकडे काढून ठेवा. म्हणजे हा एक पहिला डॉक्युमेंट असेल जो तुम्हाला ॲडमिशनसाठी सोबत कॅरी करायचा आहे. दुसरा महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे जे तुम्ही सी ई टी सेलचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं, ज्या मुलांनी सी ई टी दिलेली आहे त्यांना फीस लागली नाही, पण जे महाराष्ट्र सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर अगदी सुरुवातीला जे रजिस्ट्रेशन तुम्ही केलं त्याची प्रत तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी लागेल. याशिवाय तुम्ही व्हेरिफिकेशन सेंटरवर जाऊन तुमचं जे व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण केलेली होती त्या ठिकाणी तुम्हाला त्या पर्टिक्युलर Engineering कॉलेजमधून एक डॉक्युमेंट दिलेला असतो. सगळे डॉक्युमेंट क्रॉस चेक करून व्हेरीफाय करून एक डॉक्युमेंट तुम्हाला जो प्रोव्हाइड केलेला असतो तो डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करावा लागतो. म्हणजे थोडक्यात काय, तर फ्रीज केलेलं जे लेटर आहे ते, त्यानंतर तुम्ही जे इनिशियली रजिस्ट्रेशन केलं होतं सी ई टी सेलच्या वेबसाईटवर त्या डॉ तो डॉक्युमेंट आणि जे व्हेरिफिकेशन तुम्ही केलं होतं सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर Engineering कॉलेज जाऊन तो एक डॉक्युमेंट, हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी सोबत ठेवायचे असणार आहेत. याच्या किमान दोन दोन तीन तीन प्रती तुम्ही झेरॉक्स करून ठेवा. यानंतर वळूया आपण महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स, इतर जे डॉक्युमेंट्स आहेत, विशेष करून दहावी बारावीचे मार्कशीट आहेत, बारावीचा टी सी आहे, जे विद्यार्थी वेगवेगळ्या कॅटेगरीत बिलॉंग करतात त्यांचं कास्ट सर्टिफिकेट आहे, त्यांचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे, त्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे, त्यानंतर तुमचं एज नॅशनॅलिटी डोमिसाईल सर्टिफिकेट आहे. याशिवाय इतर जे काही कुणाचा गॅप असेल तर त्याचं ॲडिशनल डॉक्युमेंट आहे, कुणाचं डी वन आहे तर त्यांचं डी वनचं सर्टिफिकेट, त्यांच्या पालकांचं डोमिसाईल सर्टिफिकेट, म्हणजे जे ज्या गोष्टी तुम्ही रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये वापरल्या, अपलोड केल्या, व्हेरिफिकेशनला सोबत कॅरी केलेले होते ते डॉक्युमेंट, ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला at the time of admission लागतात. ओरिजिनल डॉक्युमेंटचं किमान दोन झेरॉक्सचे सेट तुम्ही सोबत कॅरी करा आणि भविष्यात कधीतरी आपल्याला लागू शकतात, त्यामुळं किमान दोन किंवा तीन झेरॉक्सचे सेट स्वतःसाठी वेगळे काढून ठेवा. अगदी हे allotment letter, C E T सेलचं registration आणि जे व्हेरिफिकेशनची जी स्लिप तुम्हाला भेटलेली Engineering कॉलेजमधनं त्याचेसुद्धा किमान दोन दोन तीन तीन झेरॉक्स हे तुम्हाला भविष्यात लागू शकतील, त्यासाठी ते तुम्ही तुमच्याकडं काढून ठेवा. यानंतर डॉक्युमेंटचा विषय क्लिअर झाला की सगळे अकॅडमिक्सचे डॉक्युमेंट, तुमचे श कॅटेगरीच्या संदर्भातले सगळे डॉक्युमेंट्स, याशिवाय तुमचे काही इतर जे डॉक्युमेंट असू शकतात, जसं की आधार कार्ड आहे, तुमचं फोटो आहे किंवा हे सगळे बाकीचे डॉक्युमेंट्स. याशिवाय आता मुख्य विषय जो अजून पुढचा जो महत्त्वाचा पार्ट असतो डॉक्युमेंटच्या संदर्भात, तो म्हणजे ज्या ज्या परीक्षा तुम्ही दिलेल्या होत्या, ज्याचं ज्याचं रजिस्ट्रेशन प्रक्रियेत तुम्ही इन्व्हॉल्वमेंट केलेली, फॉर एक्झाम्पल तुमचं महाराष्ट्र सी टी तुम्ही दिलेली होती तर महाराष्ट्र सी टी सेलचं ॲडमिट कार्ड, महाराष्ट्र सी टी सेलचं रजिस्ट्रेशन, जे अर्ज परीक्षेचा अर्ज केला होता त्यावेळेसचं, त्यानंतर तुमचं आला score card, C T सेलचं score card, याशिवाय जर तुम्ही जेईच्या बेसवर रजिस्ट्रेशन केलं होतं किंवा जेईचाही डॉक्युमेंट आपण रजिस्ट्रेशनला वापरलेले असतील तर मग जेईचं ॲप्लिकेशन, जेईचं ॲडमिट कार्ड आणि जेईचं स्कोअर कार्ड, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला at the time of admission सोबत असावे लागतात. याच्या ॲडिशनली काही झेरॉक्स आपल्याकडे आवर्जून काढून ठेवा. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे साधारण आपल्याला फीस किती लागेल, ती कशा स्वरूपात भरता येईल, या संदर्भात खूप विद्यार्थी पालकांची विचारणा आहे. तर Engineering कॉलेजमध्ये जात असताना तुम्हाला तुमच्या कॅटेगरीची फीस भरून घेतात, मोस्टली कुणी अडवणूक करत नाही. आणि कॅटेगरीची फीस भरत असताना तुम्हाला ही फोनपेद्वारे, चेकद्वारे सुद्धा देता येते. शक्यतो कुठेही कॅशचा व्यवहार करू नका, कारण जरी कॉलेज तुम्हाला इमिजिएट फीसची रिसिप्ट देत असेल तरी विद्यार्थी संख्या खूप मोठी असते. भविष्यात कॅशची रिसिप्ट जर तुमच्याकडून मिस झाली आणि एंट्री जर ट्रॅक करायची तर फार कठीण होऊन जातं. त्यामुळं फोनपेद्वारे किंवा चेकद्वारे तुम्ही हे पैसे घेण्यासाठी कॉलेजला विनंती करा. मोस्ट प्रॉबेबली तुमचे फोनपेद्वारे किंवा चेकद्वारे जे ते पैसे स्वीकारले जाऊ शकतात. याच्यात आतापर्यंत फार काही कधी कुणाला अडचण आलेली नाही. तर हा झाला फीसचा विषय. कॅटेगरीच्या मुलांना कॅटेगरीची फीस मागितली जाईल, काही चिंता करू नका. समजा एखादा विद्यार्थी एस सी कॅटेगरीचा आहे, कॉलेजची फीस दीड लाख आहे, त्याला काहीतरी दहा बारा हजार रुपये भरावे लागेल. फार पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही. आणि शेवटी फार महत्त्वाचा विषय आहे, साधारण किती तारखेपर्यंत तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे आहेत, तर बावीस तारखेपासून म्हणजे आजपासून ही प्रक्रिया रिपोर्टिंगची सुरू झालेली आहे. येत्या पंचवीस ऑगस्टला सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं असणार आहे. अगदी शेवटच्या दिवसाची वाट पाहू नका. तुम्हाला मिळालेलं कॉलेज तुम्हाला अंतिम करायचं आहे, फायनल करायचं आहे, तर आज तुम्ही फ्रीज करा. उद्या सकाळी कॉलेजला पोहोचण्याच्या संदर्भानं आजच नियोजन लावा आणि अगदी सकाळी सकाळी कॉलेजला तुम्ही पोहोचा, जेणेकरून दुपारपर्यंत सगळ्या ॲडमिशन प्रक्रिया प्रोसेस कंप्लीट होऊन तुम्हाला तिथून बाहेर पडता येईल. सो Engineeringचं ॲडमिशन प्रक्रिया आहे, काय काय सोबत घेऊन जायचं, फीस किती लागेल, इतर सगळ्या गोष्टीच्या बाबतीत परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.